हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी साहित्य घेतलेले आहे. एक कांदा घेतलेला आहे, एक टमाटा घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपल्याला कांदा काय करायचं आहे, पातळ असा उभा कट करून घ्यायचा आहे बघा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही मैत्रिणींनो. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल मी पुढं काय करते ते. कांदा छान आपल्याला असा पातळ चिरून घ्यायचा आहे बघा उभा. तर पाहू शकता कांदा आपला छान उभा कट करून झालेला आहे. तर इथे एक टमाटा घेतलेला, आपल्याला टमाटा पण छान बारीक कट करून घ्यायचा आहे हो. तर या टमाट्याच्या बिया असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्यात. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आपल्याला टमाटा छान बारीक कट करून घ्यायचा आहे बघा. तर ही रेसिपी सगळ्यांना आवडन अशी रेसिपी आहे ही, झटपट होणारी आहे. साहित्य आपल्याला जास्त लागत नाही, घरच्या साहित्यामध्येच ही रेसिपी आपली होऊन जाते. तर पाहू शकता तुमच्या संग बोलता बोलता आपला टमाटा पण बारीक कट करून झालेला आहे. तर आपण आता काय करायचे, कोथिंबीर छान बारीक कट करून घ्यायची बघा. मी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली ही कोथिंबीर आणि फ्रेश आहे कोथिंबीर छान. तर अशा पद्धतीने आपण आता छान बारीक कट करून घेऊया बघा. कोथिंबीर कट झाल्याच्या नंतर आपल्याला इथे मी थोडा पुदिना घेतलेला आहे. पुदिन्याने कसं टेस्ट छान येते, त्याच्यामुळं पुदिना तुमच्या का असला तर तुम्ही टाकू शकता. कोथिंबीर आपली छान बारीक कट करून झालेली आहे बघा. त्याच पद्धतीने आपल्याला पुदिना पण छान बारीक कट करून घ्यायचा आहे. पुदिना मैत्रिणींनो शरीराला खूप चांगला असतो. पुदिना असला तर तुम्ही भाज्यांना पण यूज करू शकता आणि अशा ह्या रेसिपीला पण तुम्ही टाकू शकता.
आपला पुदिना आणि कोथिंबीर छान बारीक कट करून झालेली आहे. आता इथे मी लसूण घेतला आहे बघा थोडा. आपल्याला लसूण पण छान बारीक कट करून घ्यायचा आहे. आपल्या घरात तर हे साहित्य असतंच एवढं, तेवढ्या साहित्यामध्ये पण आपली छान रेसिपी, टेस्टी रेसिपी होती मैत्रिणींनो. तर लसूण आपला छान बारीक कट करून झालेला आहे बघा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे मी अद्रकचा तुकडा घेतला आहे बघा. तर छोट्या किसणीने आपल्याला हे अद्रक छान असं किसून घ्यायचं आहे. अद्रकनी पण टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळं तुमच्याकडे जर अद्रक असलं तर तुम्ही किसून टाकू शकता. छान असं अद्रक आपलं किसून झालं आहे बघा. तर त्यानंतर मी इथे एक बटाटा घेतलेला आहे बघा मैत्रिणींनो, छोटा बटाटा एकच आहे. तर त्याच्या आपल्याला ही साल वरची काढून घ्यायची आहे सर्व. साल आपली काढून झालेली आहे बघा सर्व. त्यानंतर आपल्याला इथे हे बटाटा असं चिरून घ्यायचं आहे, जास्त जाडा पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम साईजचा चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवते मी कसं चिरायचं ते बघा. एवढे काप करायचे त्याचे अशा पद्धतीने. अगदी साधी रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. खूप सगळ्या म्हणजे आवडन घरातल्यांना पण. तर आपला बटाटा चिरून झालेला आहे बघा. तर आपण एका डब्यामध्ये हे काढून घेऊया आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आहे बटाटा आपल्याला दोन पाण्याने.
आता हे साईडला ठेवूया आपण. पुढं काय करायचं मी तुम्हाला दाखवते. तर बघा, इथे मी बाऊल घेतला आहे मी मोठा आणि एक डब्बा तांदूळ घेतलेले आहे. हे वाडा कोलम तांदूळ आहेत, छान तांदूळ आहेत हे, तुम्ही कोणते पण यूज करू शकता. तर हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचेत बघा 2-3 पाण्याने. पाहू शकता मैत्रिणींनो, 2-3 पाण्याने मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर आता हे साईडला ठेवून आपण आता रेसिपी वळूया. गॅस इथं पेटवून घेतला आहे बघा आणि त्यावर मी कुकर ठेवला आहे. कुकर आपला छान गरम झाल्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे बघा. साधारण आपल्याला 1.5 पळी तेल टाकायचे. तुम्ही तुमच्या अंदाजे तेल टाकू शकता, कमी जास्त करू शकता. कुणाला जास्त तेल लागतं, कुणाला कमी लागतं, त्याप्रमाणे ते तुम्ही टाकू शकता. इथे 1 चमचा मी जिरं टाकून घेतले आणि जिरं छान फुलल्याच्या नंतर आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर इथे कढीपत्त्याची पानं मी टाकून घेतल्यात आणि थोडं हिंग आपण टाकून घेऊया. हिंग टाकून झाल्याच्या नंतर उभा मी कांदा कट करून घेतलेला तो टाकून देऊया आणि हे छान एकदा हलवून घ्यायचे बघा. तेलावर कांदा छान परतून घ्यायचा आहे आपला. त्यानंतर इथे मी एक टमाटा घेतलेला बारीक कट करून तो टाकून दिलाय आणि टमाटा पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना आपल्याला तेलावर टाकायचा आहे, तो पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मस्त सुगंध येतो. त्याचबरोबर मी इथे बटाटा पण स्वच्छ धुवून बघा टाकून दिलाय तेलावर. बटाटा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. आणि अद्रक किसून घेतलं होतं ते अद्रक पण आपल्याला टाकून द्यायचे आणि हलवून घ्यायचे परत एकदा छान. मैत्रिणींनो, परत एकदा सांगते, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ पाहत जा आणि कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. इथे मसाले घेतलेत बघा, हळद घेतली, धना पावडर घेतलेली आहे, बेडगी मिरची पावडर घेतली, लाल तिखट घेतले, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे तो टाकून दिला आहे मी. आणि तेलावर छान हे मसाले परतून घ्यायचेत आपल्याला अशा पद्धतीने. त्यानंतर इथे तांदूळ घेतलेत मी स्वच्छ धुवून, ते टाकून घ्यायचेत आपल्याला. आपल्याला मसाले भात बनवतोय आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने, पाहू शकता तुम्ही.
तुमच्याकडे जर भाज्या असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या पण ॲड करू शकता. माझ्याकडे जेवढं होतं तेवढं मी टाकून दिलेलं आहे आणि साध्या सोप्या पद्धतीनेच तुम्हाला ही रेसिपी मी दाखवते. अशी पण आपण करू शकतो. हे तांदूळ छान मिक्स करून घ्यायचे बघा ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये. त्यानंतर इथे कोथिंबीर टाकून घेते मी थोडी. कोथिंबीर टाकून झाल्याच्या नंतर परत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे छान. छान तेलावर तांदूळ छान परतून घ्यायचे बघा मैत्रिणींनो. तर इथे मी एक डब्बा तांदळाचा घेतला होता, आपल्याला 2 डब्बे पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे आपला भात कसा मोकळा एकदम फडफडीत होतो. हे माप परफेक्ट एकदम आहे. पाणी टाकून झाल्याच्या नंतर एकदा हलवून घ्यायचे आपल्याला सर्व. तर त्यानंतर मी इथे काय करणार आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतले बघा. मीठ टाकून झालं की परत एकदा आपल्याला ह्यो भात हलवून घ्यायचा आहे चांगला. आणि झाकण लावून घ्यायचं याचं कुकरचं आणि 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्यात. मैत्रिणींनो, झटपट होणारी रेसिपी आहे बघा, बिलकुल पण टाईम लागत नाही. तर आता आपण बघूया, कुकर आपला थंड झालेला आहे बघा. झाकण काढून बघायचं आहे आपल्याला आपला भात कसा झाला आहे ते. तर पाहू शकता किती छान झाला आहे आणि मोकळा झाला आहे एकदम, चिकट नाही काय नाही, मस्त झाला आहे का नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच भात करू शकता हो. तर ही भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. थोडीशी आपण वरून कोथिंबीर पण टाकूया आणि छान एकदा परत मिक्स करून घ्यायचे.
तर हे भात मी आता तुम्हाला एका ह्याच्यामध्ये काढून दाखवते. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण मला सांगा. छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचायला मला खूप आवडेल. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.